परमशांती। हळूहळू एक खोल श्वास घ्या आणि सहजतेने श्वास सोडा। या नव्या दिवसाच्या सुरुवातीला काही क्षण थांबा, न घाई करण्यासाठी, न विचार करण्यासाठी, फक्त कृतज्ञता अनुभवण्यासाठी। मी या श्वासासाठी कृतज्ञ आहे, या क्षणासाठी कृतज्ञ आहे। माझ्या आतून प्रवाहित होत असलेल्या जीवनाच्या त्या मौन उपस्थितीसाठी कृतज्ञ आहे। या सकाळच्या शांततेत माझ्या आत आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या परमशांतीला मी नमन करते। विचारांच्या पलीकडील शांती, शब्दांच्या पलीकडील मौन, मनाच्या पलीकडील उपस्थिती। माझ्या शरीरासाठी मी कृतज्ञ आहे, ज्याने मला काल संपूर्ण दिवस सांभाळलं आणि प्रेमाने आजच्या दिवसात आणलं। प्रत्येक पेशी, प्रत्येक ठोका, प्रत्येक श्वास माझी अपेक्षा न करता संपूर्ण सुसंवादात कार्य करत आहे। धन्यवाद शरीर, धन्यवाद जीवन। मनाबद्दलही मी कृतज्ञता व्यक्त करते। ते भटकले तरीसुद्धा ते मला पुन्हा पुन्हा मौनाकडे परतण्याची संधी देते। आज मी मनाशी संघर्ष करत नाही, तर त्याच्या पलीकडे कोमल विश्रांतीत विसावते। प्रत्येक अनुभवासाठी मी कृतज्ञ आहे, सुखद असो वा आव्हानात्मक, कारण प्रत्येक अनुभवाने मला जागरूकतेच्या अधिक जवळ, सत्याच्या अधिक जवळ, परमशांतीच्या अधिक जवळ नेलं आहे। जेव्हा मी त्या मार्गदर्शक प्रकाशाचं स्मरण करते ज्याने हा अंतर्मार्ग जागृत केला, तेव्हा माझ्या अस्तित्वात एक शीतल शांतता पसरते। न उत्साह, न भावनिकता, तर एक खोल स्थिर शांती। ही शांती बाहेरून येत नाही, मी शोध थांबवते तेव्हा ती प्रकट होते।
त्या अंतर्गत स्थिरतेसाठी मी कृतज्ञ आहे, जी काहीच मागत नाही, काहीच हवेसं मानत नाही, काही सिद्ध करत नाही। या क्षणी मी कालचा भार सोडते, आजच्या अपेक्षा मुक्त करते, उद्याच्या चिंतांना समर्पित करते। आता मी साध्या अस्तित्वात विश्रांती घेते। निर्णय न करता ऐकणाऱ्या त्या मौनाला धन्यवाद। अस्पर्शित राहणाऱ्या त्या जागरूकतेला धन्यवाद। जीवन गोंगाटमय असो वा शांत, सदैव एकसारखी राहणाऱ्या त्या परमशांतीला धन्यवाद। निसर्गासाठी मी कृतज्ञ आहे, प्रयत्न न करता सर्वांना धारण करणाऱ्या आकाशासाठी, कौतुक न मागता उगवणाऱ्या सूर्यासाठी, सर्वांची समान सेवा करणाऱ्या वायूसाठी। आज मीही त्याच साधेपणाने जगू दे। हा दिवस पुढे जात असताना माझी कृती शांतीतून जन्म घेऊ दे, माझे शब्द जागरूकतेतून उमटू दे आणि माझ्या प्रतिक्रिया अंतर्गत स्पष्टतेतून प्रकट होऊ दे। आज मला सुखाच्या मागे धावण्याची गरज नाही। मी दिवसाची सुरुवात शांततेत स्थिर होऊन करते। या अंतर्मनाच्या जागरणाच्या मार्गासाठी मी कृतज्ञ आहे। मला आधार देणाऱ्या त्या अदृश्य कृपेसाठी कृतज्ञ आहे। या स्मरणासाठी कृतज्ञ आहे की परमशांती ही काही साध्य करण्याची गोष्ट नाही, ती एक स्मरण आहे। पुन्हा एकदा हळूच श्वास घ्या आणि सहजतेने श्वास सोडा। ही कृतज्ञता स्वतःबरोबर ठेवा, विचार म्हणून नाही तर अस्तित्वाची अवस्था म्हणून। हे माझे सकाळचे अर्पण आहे, ही माझी कृतज्ञता आहे, हीच परमशांती आहे।
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।